नमस्कार, सगळ्यांचे sayali's science worldमध्ये स्वागत आहे. आता काही मुलांच्या शाळा सुरू झाल्या आहेत तर काही मुलांच्या शाळा सुरू होणार आहेत आणि त्यासाठी आता पालकांची शाळेसाठीची शॉपिंग चालली असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिमहत्त्वाच्या विषयाबद्दल माहिती घेणार आहोत, ते म्हणजे मुलांचा शाळेचा डब्बा. आता बाजारामध्ये विविध प्रकारचे रंगांचे मुलांच्या आवडत्या कार्टूनच्या चित्राचे आकर्षक असे डबे विक्रीसाठी आहेत. पण आरोग्याच्या दृष्टीने कोणता डबा टिफिन मुलांसाठी योग्य आहे ते आपण बघू. हल्ली बाजारात प्लास्टिकच्या वस्तू मोठ्या प्रमाणात मिळतात. धातूपेक्षा त्या तुलनेने स्वस्त असल्याने त्यालाच प्राधान्य दिले जाते. पण प्लास्टिकच्या डब्यांचा वापर आरोग्यासाठी नक्कीच घातक ठरू शकतो. यापेक्षा स्टीलचा डबा हा प्लास्टिकला अतिउत्तम पर्याय आहे. आता काहींच्या मनात असा प्रश्न निर्माण होणार, आम्ही तर लहान असताना प्लास्टिकचाच डबा वापरला आणि आताही तोच वापरत आहोत, आम्हाला तर काहीच झाले नाही. पण मैत्रिणींनो, यामुळे होणारे परिणाम हे हळूहळू होतात, आपल्या लक्षातसुद्धा येत नाही. आणि त्यावेळी एवढा रिसर्च झाला नव्हता, एवढी माहिती नव्हती आणि आता गोष्टी खूप बदलल्या आहेत. नवनवीन आजार वाढत चालले आहेत आणि आपल्या मुलांसाठी आपण काहीही करू शकतो आणि कोणत्या गोष्टीची रिस्क नको म्हणून आपण ह्या वर्षी plastic tiffin आणि बॉटलऐवजी मुलांना स्टीलचा टिफिन आणि बॉटल घ्या. आता बाजारामध्ये सगळ्याच रेंजमध्ये ते उपलब्ध आहेत. अति कमीपासून तर जास्त पैशांपर्यंत हवी ती क्वालिटी आपल्याला मार्केटमध्ये मिळून जाणार. आता बघू की प्लास्टिकच्या डब्याचे तोटे काय आहेत. तर काय होतं, आपण सकाळच्या घाईत अनेकदा गरम अन्न डब्यात भरतो. अशा प्रकारे गरम गोष्टी डब्यात भरल्यास त्यामुळे प्लास्टिक वितळून अन्नात एकत्र होते आणि त्यामुळे पोटाच्या तक्रारी होऊ शकतात. जर प्लास्टिकचा डबा वापरत असाल तर डब्यामध्ये गरम अन्न कधीही भरू नये. त्यानंतर प्लास्टिकचा दुसरा तोटा आहे, दम दमट हवामानात प्लास्टिकच्या डब्यात अन्न बराच काळ राहिल्यास त्याला वास येण्याची शक्यता असते. हे प्लास्टिक कमी दर्जाचे असेल तर त्याला बराच वेळ वास राहतो. तसेच प्लास्टिक डब्याचे झाकण कितीही घट्ट लावले तरी त्यातून पातळ पदार्थ सांडण्याची, डब्याबाहेर येण्याची शक्यता असते. तसेच प्लास्टिक वापरल्यामुळे पर्यावरणाचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होते. प्लास्टिकचे डबे थोडे काळ वापरून आपण टाकून देतो आणि पर्यावरणात त्याचे विघटन होत नाही. प्लास्टिकमध्ये कोणते केमिकल असतात? तर प्लास्टिकमध्ये एंडोक्रीन डिस्ट्रॅक्टिंग हे सर्वात विषारी केमिकल असते. या केमिकलमुळे हार्मोनचे संतुलन बिघडते, त्यामुळे कॅन्सरही होऊ शकतो. मात्र हे केमिकल प्लास्टिकमध्ये पहिलेपासूनच नसतात, तर त्यामध्ये गरम अन्न ठेवल्यानंतर ती केमिकल तयार होतात. म्हणून प्लास्टिकचा tiffin डब्बा मुलांना न देता आपण स्टीलचा डब्बा आणि टिफिन मुलांना दिलं पाहिजे. आणि कधीकधी असं होते की मुलांना स्टीलचा टिफिन नको आहे, प्लास्टिकचाच हवे आहे.
तर आपण प्लास्टिकचा टिफिन कसा चांगला आहे हे कसे ओळखावे? आपण जेवण किंवा पाणी ठेवण्यासाठी जर प्लास्टिकचा डबा किंवा बाटली वापरतो, मात्र त्याची क्वालिटी चांगली आहे की नाही हे तपासणे गरजेचे आहे. त्यासाठी प्लास्टिकचा डबा व बाटलीच्या मागे I S I लिहिले असेल किंवा एक चिन्ह असणे जरुरी आहे. ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्डद्वारे हे जारी केले जाते व त्यावरून प्लास्टिकचा डबा व बाटलीची क्वालिटीची खात्री होते. मग जेव्हा मुलांना सुके पदार्थ द्यायचे असतील त्यावेळेस चांगल्या क्वालिटीचा प्लास्टिकचा डबा तुम्ही वापरू शकता. तसेच टिफिन पॅक करताना ॲल्युमिनियम फॉईलचा वापर करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून कमेंट करायला विसरू नका.